अवधूत चिंतन श्री gurudev Datt. श्री गुरुचरित्र सारामृत अध्याय दहावा. कुरवपूर क्षेत्र महिमा वल्लभेश आख्यान. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धांचे बोलणे ऐकून नामधारकाने त्यांना विचारले, कुरवरपुराचे महात्म्य कशा प्रकारे झाले? आपण म्हणता श्रीपाद श्रीवल्लभ कोठेही गेले नाहीत, ते कुरवरपुरात सूक्ष्म रूपाने कायमचे राहिले आहेत. आपण पुढे असेही सांगता की दत्तात्रयांचे अनेक अवतार झाले आहेत, ते कसे काय? नामधारकाने असे विचारले असता सिद्ध म्हणाले, अरे श्री गुरुचे महात्म्य काय विचारतोस, ते सांगण्याच्या पलीकडचे आहे. अरे श्री गुरु दत्तात्रय हे विश्वव्यापक परमात्मा आहेत. ते कुरवपूर क्षेत्रात राहत असले तरी ते जगोद्धारासाठी अनंत अवतार घेतात. भार्गवराम म्हणजेच परशुराम आजही गुप्त रूपाने आहेत. त्यांच्याच पुढे श्री रामादी अवतार आहेत झाले. भगवान विष्णू श्रीसागरात आहेत तरी त्यांनी लोककल्याणासाठी भूतलावर अनेक अवतार घेतले, हे तुला माहीत नाही का? सृष्टिक्रम अव्याहत चालू ठेवण्यासाठी परब्रह्मस्वरूप श्री दत्तात्रय एका स्थानी कायम राहून कोठेही अवतार घेतात. श्रीपाद श्री वल्लभ कुरवरपुरात गुप्तपणे राहत असले तरी त्यांनी आपल्या योगबळावर विविध काळी अवतार घेतले आहेत, हे लक्षात घे. गुरुभक्ती कधीही व्यर्थ जात नाही. गुरु आपल्या भक्तांची परीक्षा पाहतात. जे खरे भक्त असतात त्यांची ते कधीही उपेक्षा करत नाहीत. भक्तांनी हाक मारताच त्यांच्यासाठी धावून जातात. श्री गुरु कसे भक्तवत्सल असतात, ते भक्तासाठी कसे प्रकट होतात याविषयी मी तुला एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐक. पूर्वी कश्यप गोत्राचा वल्लभेश नावाचा एक ब्राह्मण होता. तो अत्यंत सदाचार संपन्न सुशील असा होता. तो दरवर्षी नित्यनियमानेच कुरवरपुरात श्री गुरूंच्या दर्शनासाठी येत असे. त्यांची श्री गुरुवर नितांत श्रद्धा भक्ती होती. एकदा त्याने व्यापारासाठी जात असताना नवस केला, जर मला या व्यापारात चांगला फायदा झाला तर मी कुरवपूर यात्रेला जाईन व एक सहस्त्र ब्राह्मणांना इच्छा भोजन देईन, असा निश्चय करून मनोमन श्री गुरूंचे स्मरण करीत व्यापारास गेला. त्याने ज्या ज्या ठिकाणी व्यापार केला त्या त्या ठिकाणी त्याला शतपट फायदा झाला. त्याला अतिशय आनंद झाला. त्याने आपण केलेला नवस फेडण्याचा निश्चय केला. तो व्यापारात मिळालेले धन घेऊन श्री गुरुचे नामस्मरण करीत कुरवपुरास निघाला. काही चोरांना हे समजताच त्यांनी त्याला लुटण्याचे ठरवले. अत्यंत सभ्य माणसाचे कपडे घातलेले ते चोर आम्हीही श्रीपाद यतीच्या दर्शनासाठी निघालो आहोत अशी थाप मारून त्याच्याबरोबर जाऊ लागले. कुरवपुराजवळ येण्यापूर्वीच रात्रीच्या वेळी त्या चोरांनी त्याला वल्लभेश ब्राह्मणाचा शिरच्छेद करून त्यांच्या जवळचे सगळे द्रव्य लुबाडले. त्या क्षणी भक्ताचे कैवारी कुरवपुरवासी श्रीपाद श्रीवल्लभ धिप्पाड देह धारण करून एका हातात त्रिशूल व दुसऱ्या हातात खडग घेऊन त्या चोरांच्या पुढे प्रकट झाले. त्यांनी त्रिशूलाने त्या चोरांना ठार मारले, परंतु श्री गुरु श्रीपादांनी पाहता क्षणी त्यातील एक चोर पळाला होता. तो नंतर यांच्या पुढे आला आणि हात जोडून म्हणाला, हे कृपावंता जगन्नाथा, मी निरपराधी आहे. हे माझ्याबरोबर असलेले या ब्राह्मणाला मारतील याची मला काहीच कल्पना नव्हती. मी केवळ त्यांच्याबरोबर प्रवास करीत होतो इतकेच. आपण सर्वज्ञ आहात, माझे अंतःकरण आपणास समजते. हे ऐकून श्रीपाद यतींनी त्याला जवळ बोलावले. त्यांच्या हातात विभूती देऊन ते म्हणाले, ही विभूती या मृत झालेल्या ब्राह्मणावर टाक. मग त्या ब्राह्मणाचे मस्तक त्याच्या धडावर चिकटवले व मंत्र म्हणून सर्व अंगभूतावर विभूती लावली. त्या क्षणी तो ब्राह्मण जिवंत होऊन इकडे तिकडे पाहू लागला. इतक्यात सूर्योदय झाला. श्रीपाद यती एकाएकी अदृश्य झाले. तो एकटा सहप्रवासी तेथे होता. इतरांचे देह तेथे पडले होते. ती प्रेते पाहून वल्लभेश ब्राह्मणाने विचारले, या माणसांना कोणी मारले? त्यावर तो सहप्रवासी म्हणाला, हे सगळे चोर होते. त्यांनी तुला ठार मारून तुझ्याजवळचे धन लुबाडले होते. पण त्याच वेळी येथे एक धिप्पाड तपस्वी आले. ते जटाधारी होते. त्यांना सर्वांगाला भस्म लावले होते. त्यांच्या हातात त्रिशूळ व खडग होते. त्यांनी त्या चोरांचा वध केला. मी त्यांना शरण गेलो. त्यांनी तुझ्या जी शरीरावर विभूती लावून मंत्र म्हणून तुला जिवंत केले. ते लगेच अदृश्य झाले. त्यांनीच तुझे रक्षण केले आहे. हे भगवान शंकर असावेत असे मला वाटते. वल्लभेश ब्राह्मणाने हे ऐकले. त्याचबरोबर जे धन होते ते त्या चोरांच्या जवळ होते हे पाहून त्यांना खात्रीच पटली. मग तो ते सगळे धन घेऊन कुरवपुरास गेला. त्याने श्री गुरूंची मनोभावे पूजा केली. मग त्याने एक हजार ब्राह्मणांना इच्छाभोजन घातले. त्याने आपला नवस पूर्ण केला. असे अनेक भक्त कुरवपुरास येतात व श्रीपाद श्री वल्लभांच्या चरण पादुकांची मनोभावे पूजा करतात. श्री गुरु कुरवपुरात अव्यक्त स्वरूपात राहून आपल्या भक्तजनांचे संरक्षण करीत असतात. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, कुरवपुराचे व तेथे अदृश्य रूपात राहत असलेले श्रीपाद श्री वल्लभांचे महात्म्य असे आहे. त्यानंतर ते नरसिंह सरस्वती म्हणून अवतार घेतील व आपले विलक्षण चारित्र्य दाखवतील. सरस्वती गंगाधर सांगतात, श्रोते हो, आता श्री गुरूंची पुढील चरित्र कथा लक्षपूर्वक ऐका, त्यामुळे सर्व मनोरथ सिद्धीला जातील. अशा रीतीने श्री गुरुचरित्र सारामृत कुरवपूर क्षेत्र महिमा वर्णन नावाचा दहावा अध्याय समाप्त. श्री गुरुदत्तात्रय अर्पणमस्तु. श्री gurudev Datt. अध्याय अकरावा, श्री गुरु नरहरी बालचरित्र लीला वर्णन. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरूंचा पुढचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारक सिद्धांना म्हणाला असता सिद्ध म्हणाले, श्रीपाद अवतारात मतिमंद ब्राह्मण पुत्र गुरुकृपेनेच विद्वान झाला. ही कथा मी तुला पूर्वी सांगितली. श्रीपादांनी त्या मुलाच्या आईला शनी प्रदोषाच्या दिवशी शिवपूजा करण्यास सांगितले होते. त्यानुसार तिने ते व्रत आयुष्यभर केले. काही दिवसांनी तिचा मृत्यू झाला. त्यानंतर ती कारंज गावात वाजसनीय शाखेच्या एका ब्राह्मणाची कन्या म्हणून जन्मास आली. तिच्या आईवडिलांनी तिचे चांगल्या प्रकारे पालनपोषण केले. तिचे नाव अंबाभवानी असे ठेवण्यात आले. ती उपवर झाली असता त्याच गावातील शिवभक्त माधव नावाच्या ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला. अंबा आणि माधव दोघेही भगवान शंकराचे मोठे भक्ती करीत होते. ते दोघेही नित्यनेमाने प्रदोषमयी शिवपूजन करीत असत. शनिवारी आणि त्रयोदशीला विशेष प्रकारे यथासांग शिवपूजा करीत असत. आपल्याला श्री दत्तात्रयासारखा पुत्र व्हावा अशी त्यांची इच्छा होती. काही दिवसांनी अंबाभवानीला एक पुत्र झाला. सर्वांना अतिशय आनंद झाला. तो पुत्र अत्यंत तेजस्वी होता. तो जन्माला येताच ओंकाराचा उच्चार करू लागला. हे पाहून लोकांना मोठे आश्चर्य वाटले. विद्वान ज्योतिषांनी त्याचे जातक वर्तविले. ज्योतिषी म्हणाले, हा अवतारी पुरुष आहे, सर्वांचा guru होईल, त्याच्या शब्दांना मोठी प्रतिष्ठा प्राप्त होईल, हा लोकांच्या इच्छा पुरवणारा चिंतामणी होईल, अष्टसिद्धी नवनिधींचा हा स्वामी त्रैलोक्यात वंदनीय पूजनीय होईल. त्याच केवळ दर्शनाने महापातकी लोक पावन होतील, त्यांचे स्मरण केले असता दुःख दारिद्र्य नाहीसे होईल. हा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करील, मात्र हा विवाह करणार नाही, संसारात पडणार नाही, हा संन्याशी होईल. तुम्ही दोघे मोठे भाग्यवान पुण्यवान आहात म्हणून तुम्हाला हा पुत्र लाभला. त्यांचा नीट सांभाळ करा, त्याच्या इच्छेविरुद्ध जाऊ नका. ब्राह्मण ज्योतिषाने त्या मुलाला मोठ्या भक्तिभावाने नमस्कार केला. ज्योतिषाने वर्तवलेले हे भविष्य ऐकून अंबा आणि माधव यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी ज्या ज्योतिषाला सन्मानपूर्वक वस्त्रालंकार दिले, मुलांची दृष्ट काढली. माधव ब्राह्मणांचा नवजात पुत्र ओमकार जपतो ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. गावातील असंख्य स्त्री पुरुष हे नवल पाहण्यासाठी माधवाच्या घरी गर्दी करू लागले. आपल्या या पुत्राला आल्या गेल्यांची दृष्ट लागू नये म्हणून अंबा त्या पुत्राची खूप काळजी घेत होती. त्याची दृष्ट काढीत असे, त्याच्या गळ्यात गंडादोरी बांधत असे. अहो, केवळ लोक उद्धारासाठी ज्या परमात्म्याने अवतार धारण केला त्याला कोणाची दृष्ट लागणार? पण आईची मायावेडी, ती काळजी घेणारच. मुलगा दहा दिवसांचा झाल्यावर त्यांचे मोठ्या थाटात बारसे करण्यात आले. शालग्राम देव असे त्यांचे जन्मनाव व नरहरी असे पाळण्यातले नाव ठेवण्यात आले. नरहरी दिवसामाजी वाढू लागला, पण तो ओंकाराशिवाय काहीच बोलत नसे. आईवडिलांनी त्याला बोलण्यास शिकवण्याचे खूप प्रयत्न केले, अनेक उपाय केले, पण कशाचा काहीही उपयोग झाला नाही. आपला हा सोन्यासारखा मुलगा मुका आहे की काय अशी त्यांना भीती वाटू लागली. नरहरी सात वर्षांचा झाला. आठव्या वर्षी याची मुंज करायच हवी, पण मुक्या मुलाची मुंज कशी करायची, याला गायत्री मंत्र कसा शिकवायचा? भगवान शंकरांनी आपल्याला पुत्र दिला पण तो मुका दिला या विचाराने दुःखी झालेली अंबाभवानी रडू लागली. आपल्या नशिबाला बोल लावू लागली. नरहरीने आपल्या आईचे दुःख ओळखले. मग त्याने एक गंमत केली. त्याने घरातली एक लोखंडी पहार हाती घेतली. त्या क्षणी ती पहार सोन्याची झाली. पण नरहरीने घरातील सगळ्या लोखंडी वस्तूंना हात लावला, त्या सगळ्या वस्तू सोन्याच्या झाल्या. तो अद्भुत चमत्कार पाहून नरहरीच्या आई वडिलांना मोठे आश्चर्य वाटले. ते त्यांच्या जवळ घेऊ लागले. बाळा, तू अवतारी महात्मा आहेस, तू प्रत्यक्ष परमेश्वरच आहेस, पण तू बोलत का नाहीस? तुझे बोबडे बोल ऐकण्याची आमची फार इच्छा आहे, तू आमची इच्छा पूर्ण कर. नरहरी हसला. त्याने शेंडी, जानवे, मेखला यांच्या खुणा करून तुम्ही माझी मुंज करा म्हणजे मी बोलेन असे खुणेने सुचवले. त्यामुळे त्याच्या आई वडिलांना अतिशय आनंद झाला. त्यांनी नरहरीची मुंज करण्याचे ठरवले. मग एका शुभ मुहूर्तावर नरहरीची मुंज केली. माधवाने त्यानिमित्त खूप दानधर्म केला. भोजन, दक्षिणा, मानपान यासाठी भरपूर खर्च केला. हे पाहून काही टवाळखोर लोक म्हणाले, माधवाने इतका खर्च कशासाठी केला? मुलाची मोठ्या थाटात मुंज केली, पण तो गायत्री मंत्र कसा शिकणार? त्या मुक्याला संध्या कोण शिकवणार आणि नंतर हा वेदाभ्यास तरी कसा करणार? दुसरे काही टवाळखोर म्हणाले, काही का असेना, या निमित्ताने आपल्याला भोजन मिळाले, दक्षिणा मिळाली, हा मुलगा शिको नाही तर न शिको. नरहरीची मुंज यथासांग पार पडली. माधवाने नरहरीला गायत्री मंत्राचा उपदेश केला आणि काय आश्चर्य, नरहरीने गायत्री मंत्राचा अगदी स्पष्ट उच्चार केला. गायत्री मंत्राचा दीक्षाविधी पूर्ण झाल्यावर नरहरीची माता भिक्षा घेऊन आली. मातेने पहिली भिक्षा घालताच नरहरी खणखणीत स्वरात ऋग्वेद म्हणू लागला. दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेद म्हणू लागला आणि तिसरी भिक्षा घालताच सामवेद म्हणू लागला. सात वर्षांचा मुलगा सगळे वेद असखलित म्हणतो आहे हे ऐकून सर्व लोक आश्चर्यचकित झाले, थक्क झाले व म्हणू लागले, अहो हा मुलगा तर प्रत्यक्ष श्री गुरु दत्तात्रयांचा अवतार दिसतो. सगळे लोक नरहरीचा जय जयकार करू लागले, त्याच्या चरणांना वंदन करू लागले. हा मुलगा मनुष्य रूपातील परमेश्वराचा अवतार आहे यांची सर्वांनाच खात्री पटली. आपल्या मुलांचे कौतुक पाहून माधव आणि अंबा आनंदाच्या डोही डुबू लागले. मग नरहरी आपल्या आई वडिलांच्या पाया पडून म्हणू लागला, मी आता तीर्थयात्रेला जातो, मी संन्यास घेणार आहे, मला परवानगी द्या. मग तो आईला म्हणाला, माते, तू मला भिक्षा मागण्याची आज्ञा केली आहेस, मी आता घरोघरी भिक्षा मागून तीर्थयात्रा करीन. नरहरीचे शब्द ऐकताच अंबा रडू लागली. ती म्हणाली, माझी शिवपूजा फळाला आली, म्हणून तर तुझ्यासारखा तेजस्वी पुत्र मला मिळाला. तू आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती. आता तू गेलास तर आम्हाला कोण आधार देणार? असे दुःखाने बोलत असतानाच ती बेशुद्ध पडली. नरहरीने तिला सावध केले. तो तिला समजावीत म्हणाला, माते, मला जे कार्य नेमून दिले आहे त्यासाठीच मला गृहत्याग करावा लागेल, पण तुम्ही शोक करू नका. तुम्हाला चार पुत्र होतील, ते तुमची उत्तम प्रकारे सेवा करतील, माझे बोलणे खोटे ठरणार नाही. असे बोलून त्याने आपला वरदहस्त तिच्या मस्तकी ठेवला. त्या क्षणी तिला पूर्वजन्माचे स्मरण झाले. तिला हेही कळले की आता नरहरी म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ. नरहरी तिला म्हणाला, माते, मी तुला हे गतजन्मीचे ज्ञान जाणीवपूर्वक दिले आहे, हे गुप्त ठेव. मी संन्याशी आहे, संन्यासा संसारापासून अलिप्त आहे. आता मी तीर्थयात्रा करीत फिरणार आहे, मला निरोप दे. नरहरीने इतके सांगितले तरी सुद्धा अंबा त्याला म्हणाली, नरहरी, आता तू गेलास की मला कधीही दिसणार नाहीस. तुझ्याशिवाय मी जिवंत कशी राहू? इतक्या लहानपणी संन्यास घेण्याची काय आवश्यकता आहे? धर्मशास्त्रानुसार मनुष्याने चारी आश्रम क्रमाक्रमाने आचरावे. ब्रह्मचर्य आश्रमात वेदपठन करावे, मग गृहाश्रमात स्वीकारावा, सर्व इंद्रिय तृप्त करावीत, यज्ञादी कर्मे करावीत, मग तपाचरणात जाऊन शेवटी संन्यास घ्यावा. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नरहरीने मातेला जे तत्वज्ञान सांगितले तेच मीच तुम्हाला सांगणार आहे, ते ऐक. अशा रीतीने श्री गुरुचरित्र सारामृतातील श्री गुरु नरहरी बाललीला वर्ण नावाचा अकरावा अध्याय समाप्त. श्री गुरुदत्तात्रय अर्पणास्तु. श्री gurudev Datt. अध्याय बारावा, नरहरीचा ग्रहत्याग, काशी क्षेत्री संन्यास, गुरु शिष्य परंपरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नरहरीला त्यांच्या अंबामातेने संन्यास न घेण्याविषयी अनेक वार विनवले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. नरहरी तिला समजावीत म्हणाला, माते, तू मला थांबण्याचा आग्रह करीत आहेस, पण हे शरीर क्षणभंगूर आहे, संपत्ती अशाश्वत आहे, मनुष्याला मृत्यू कधीही येईल हे सांगता येणार नाही. म्हणून हा देह आहे तोपर्यंत धर्मसंग्रह करावा. माणसाने केव्हा काय होईल हे सांगता येणार नाही. मनुष्याचे आयुष्य क्षणा क्षणाला कमी होत असते. वृक्षाच्या पानावरील पाण्याच्या थेंबाप्रमाणे हे आयुष्य आहे. कधी गळून पडेल सांगता येणार नाही. समुद्राकडे धावणारी नदी मागे फिरत नाही, त्याचप्रमाणे आयुष्य परत मिळत नाही. म्हणून मनुष्याने प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण पुण्यकर्मांनी सार्थकी लावावा. मूर्ख लोकांना हे समजत नाही. ते आयुष्यभर बायका, मुले, घरदार, संपत्ती यातच गुंतून पडतात. ज्याला यमप्रिय आहे त्याने खुशाल संसारात नाही तर आळसात आयुष्य घालवावे. पण ज्याला आत्मज्ञान हवे असेल, मोक्ष मुक्ती मिळवायची असेल, त्याने विलंब न लावता धर्मसाधना करावी. मी तेच करणार आहे, म्हणून तू मला अडवू नकोस. नरहरीने केलेला हा उपदेश ऐकून त्याच्या आईवडिलांना व तेथे असलेल्या लोकांना मोठे आश्चर्य वाटले. आपला मुलगा इतक्या लहान वयात जीवनाचे केवढे तत्वज्ञान सांगतो आहे हे पाहून आईवडिलांना धन्यता वाटली. अंबा नरहरीला म्हणाली, बाळा, तू आमचे कुलदैवत आहेस. मला चार पुत्र होतील असे तू वचन दिले होतेस, पण आम्हाला यावर माझा विश्वास बसत नाही. त्याला मी काय करू? माझी तुला विनंती आहे, मला एक पुत्र होईपर्यंत तू आमच्याजवळ राहावेस, मग ती तुला जाण्यास परवानगी देईन. माझा शब्द मोडशील तर मी प्राणत्याग करीन. त्यावर नरहरी हसून म्हणाला, माते, माझे बोलणे सत्य मान. तुला एकच काय, दोन पुत्र होईपर्यंत मी तुझ्याजवळ राहीन. तुला दोन पुत्र झाले की मी येथे राहणार नाही. मी एक वर्षभर तुझ्याजवळ राहीन. मग नरहरी एक वर्ष आई वडिलांच्या जवळ राहिला. सात वर्षांचा नरहरी सर्वांना वेद शिकवू लागला. सात वर्षांचा हा मुलगा चार वेद शिकवतो हे पाहून लोक थक्क झाले. मोठमोठे विद्वान लोक नरहरीचे शिष्य बनून वेद शिकू लागले. स्वतःला षटशास्त्री म्हणवणारे लोक नरहरीकडे येऊ लागले. त्यामुळे नरहरीची कीर्ती सर्वदूर पसरली. हे पाहून आईवडिलांना मोठी धन्यता वाटू लागली. काही दिवसांनी अंबा गरोदर राहिली. नऊ मास पूर्ण होताच तिला अत्यंत सुंदर असे जुळे पुत्र झाले. नरहरीचा आशीर्वाद खरा ठरला. सद्गुरूचे वचन खोटे कसे ठरेल? पुत्र प्राप्तीने आई वडिलांना अतिशय आनंद झाला. एका वर्षाची मुदत पूर्ण होताच नरहरी मातेला म्हणाला, माते, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. तुझे हे दोन्ही पुत्र शतायुष्य होतील. त्यानंतर तुला आणखीन दोन पुत्र व एक कन्या होईल. तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. तुम्ही सर्वजण सुखात राहाल. तुमचे पुत्र तुमची आयुष्यभर उत्तम प्रकारे सेवा करतील. तुम्ही माझे स्मरण करताच मी तुम्हाला भेटेन. तुम्ही जन्मोजन्मी शिवाची आराधना केली आहे, त्याची भक्तिभावाने प्रदोष पूजा केली आहे. सुख समृद्धी, यश, कीर्ती, इहलोकी सौख्य व परलोकी मोक्षमुक्ती मिळेल. कुळात सत्पुरुषांचा जन्म हे शिवभक्तीचे फळ आहे. हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. आता मी तीस वर्षांनी येऊन भेटेन. आता मला जाण्याची परवानगी द्या. सर्वजण नरहरीच्या पाया पडले. सर्वांच्या मनात त्याच्याबद्दल अपार श्रद्धा होती, प्रेम होते, कौतुक होते, आदर होता. सर्वजण त्याला वंदन करून आपापल्या घरी गेले. नरहरी काशीला निघाला. माधव व अंबा त्याला निरोप देण्यासाठी गावच्या वेशीजवळ गेले. तेथे नरहरीने त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ व दत्तात्रय रूपात दर्शन दिले. त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. नरहरी बद्रिकाश्रमाकडे निघाला, पण त्या अगोदर तो काशीला गेला. तेथे त्याने काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. तेथे त्याने अत्यंत खडतर तपश्चर्या केली. नरहरीची तपश्चर्या, योग साधना, त्याची संन्यासवृत्ती इत्यादी पाहून त्या काशी क्षेत्रातील मोठमोठ्या तपस्व्यांना मोठे नवल वाटले. अनेक लोक त्याचे दर्शन घेण्यासाठी येऊ लागले. तेथे कृष्ण सरस्वती नावाचे एक वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपस्वी होते. ते नरहरीची लक्षणे पाहून इतर तपस्व्यांना म्हणाले, हा नरहरी बाल असला तरी हा महातपस्वी आहे. हा परम ज्ञानी असून जगवंद्य सत्पुरुष आहे. हा गुरुपदाचा अधिकारी आहे. याने संन्यास घेतला तर या कलियुगात लोप पावलेल्या संन्यास धर्माचे पुनर्जीवन होईल. हा लोककल्याण करणार आहे. त्याच्या दर्शनाने पतित लोक पावन होतील. याने इतरांना संन्यास दीक्षा दिली तर परमार्थ साधनेत अवश्य असे बुद्धीचे स्थैर्य प्राप्त होईल. यासाठी याने अगोदर स्वतः संन्यास घ्यावा हवा असे कृष्ण सरस्वतींनी सांगितले असता सर्व संन्यासी तपस्वी नरहरीला भेटून म्हणाले, हा कलियुगात संन्यास घेणे निषिद्ध मानले जाते. हे अत्यंत अयोग्य आहे. पूर्वी शंकराचार्यांनी संन्यास धर्माला प्रतिष्ठा मिळवून दिली होती. तेच कार्य आता तुम्हाला करावे लागणार आहे. यासाठी तुम्ही संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा. नरहरीने ही विनंती मान्य करून कृष्ण सरस्वतीकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली. ते नरसिंह सरस्वती झाले. सिद्धयोगांनी असे सांगितले असता नामधारकाने त्यांना विचारले, नरहरी म्हणजे साक्षात त्रय मूर्ती दत्तात्रयांचे अवतार. ते गुरूंचे हे गुरु जगद्गुरु असताना त्यांनी दुसरा गुरु का केला? त्यावर सिद्धयोगी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूचा अवतार असलेल्या श्रीरामांनी वशिष्ठ गुरूंना गुरु केले. त्याचप्रमाणे भगवान योगेश्वर श्रीकृष्णांनी संदीपांना गुरु केले. त्यामुळे गुरुपदाची प्रतिष्ठा वाढली. गुरु शिष्य परंपरा अबाधित ठेवली. हेच कार्य नरहरीने केले. नामधारकाने विचारले, हे कृष्ण सरस्वती कोण? त्यांची गुरु परंपरा मला सांगा. नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, त्याचा त्यांचा मूळ गुरु भगवान शंकर. त्याने विष्णूला उपदेश केला. विष्णूचा शिष्य ब्रह्मदेव, त्यांचा शिष्य वशिष्ठ. या क्रमाने शक्ती, पराशर, व्यास, शुक्राचार्य, गौडपादाचार्य, आचार्य गोविंद, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिंहगिरी, ईश्वरतीर्थ, नरसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यारण्य विद्यातीर्थ, मलियानंद, देवतीर्थ सरस्वती, सरस्वती यादवेंद्र अशी ही श्रेष्ठ गुरु परंपरा आहे. कृष्ण सरस्वती हे यादवेंद्राचे शिष्य. नरहरीने कृष्ण सरस्वतीपासून संन्यास दीक्षा घेतली. त्यांना नरसिंह सरस्वती असे नाव देण्यात आले. नरसिंह सरस्वतींनी काशी क्षेत्री काही दिवस राहून अनेकांना संन्यास दीक्षा दिली व ज्ञान ज्ञानाचे मोठे कार्य केले. मग ते बद्रिकाश्रमाकडे गेले. त्यांना अनेक शिष्य मिळाले. मार्गात त्यांनी अनेक तीर्थक्षेत्राचे दर्शन घेतले. पुढे गंगासागर संगमाचे दर्शन घेतले. ते प्रयाग क्षेत्री गेले. प्रयाग क्षेत्री असताना त्यांना माधव नावाचा ब्राह्मण भेटला. त्यांना त्यांनी ब्राह्मणाचा उपदेश करून संन्यास दीक्षा दिली व त्याला माधव सरस्वती असे नाव दिले. सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र सांगत आहेत. याचे श्रवण केले असता चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. अशा रीतीने श्री गुरुचरित्र सारामृतात श्री गुरु चातुर्थाश्रम ग्रहण पर गुरु परंपरा नावाचा बारावा अध्याय समाप्त.
श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. श्री gurudev Datt.